तुम्ही मोदींचे चाहते असाल किंवा नसाल, पण मोदींचा जलवा मात्र सगळीकडे आहे. NarendraModi ंनी 2 आणि 3 जानेवारीला Lakshadweep ला भेट दिली होती. त्यानंतर त्यांनी या संपूर्ण प्रवासाचे काही फोटोज त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले. त्यामध्ये मरियन शिवना यांनी मोदींच्या पोस्टवर जोकर आणि इस्रायलचं बावलं अशी टिप्पणी केली. मालदीवला भारतीय लष्कराची गरज नाही अशी टीका करत अब्दुल्ला महजूम आणि मालचा शरीफ या मंत्र्यांनी हा वाद चांगलाच वाढवला. भारताने मालदीवसाठी खूप काही केले आहे. एक वेळ अशी होती, संपूर्ण मालदीव संपणार होते, पण भारतीय सैन्याने मदत करून ऑपरेशन कॅक्टस केले होते आणि मालदीवला वाचवले होते. पूर असो किंवा भूकंप, भारताने मालदीवला सर्वात पहिल्यांदा मदत पोहोचवली होती. प्रत्येक वेळी भारत मालदीवच्या संकटात उभा होता, तरीही मालदीवने भारताचा अपमान केला. मालदीवच्या नेत्यांनी अपमानजनक केलेल्या विधानांमध्ये असं म्हटलंय की भारत कधीही मालदीवची बराबरी करू शकत नाही. जी सर्व्हिस आम्ही देतो तेवढी भारत देऊ शकत नाही. जेवढी स्वच्छता आम्ही राखतो तेवढी भारत राखू शकत नाही. संपूर्ण भारताचा त्यांनी अपमान केला. या संपूर्ण प्रकरणाने #BoycottMaldives हा विषय ट्रेंडमध्ये आला. यातच BoycottMaldives या हॅशटॅगच्या सपोर्टमध्ये भारतीय सेलिब्रिटींनी सुद्धा एंट्री मारली. भारतीय समुद्रकिनारे आणि भारतीय बेटांना भेट द्या असे ट्विट सचिन तेंडुलकर, अक्षय कुमार, सलमान खान, कार्तिक आर्यन, श्रद्धा कपूर आणि जॉन इब्राहिम अशा कलाकारांनी केले. भारताने मालदीवचा चांगलाच समाचार घेतला. Is माय ट्रिपने मालदीवला जाणाऱ्या सर्व फ्लाईट्स बुकिंग कॅन्सल केल्या. भारतातील 8,000पेक्षा जास्त लोकांनी मालदीवमधील हॉटेल बुकिंग केलेले होते, ते सुद्धा कॅन्सल केले. मालदीवला बहुतेक माहीत नाही की आपण आगीबरोबर खेळतोय. मालदीवच्या GDPचा 28% हिस्सा हा पर्यटनापासून येतो. मालदीवला जाणारे सर्वात जास्त पर्यटक हे भारतातील आहेत. भारताने जर मालदीवला जाणे बंद केले तर मालदीवची अर्थव्यवस्था बिघडू शकते. संपूर्ण वाद हाताबाहेर निघाल्यानंतर मालदीव सरकारने 7 जानेवारीला एक निवेदन जारी केलं, ज्यात लिहिलेलं, परदेशी नेते आणि उच्चपदस्थ व्यक्तींच्या विरोधात सोशल मीडियावर केलेल्या अपमानास्पद वक्तव्यांबद्दल मालदीव सरकारला माहिती आहे, पण ही मतं वैयक्तिक असून मालदीव सरकार या धोरणांना पाठिंबा देत नाही. यापुढे मालदीवच्या आंतरराष्ट्रीय मित्रपक्षांना याचा त्रास होणार नाही असे मालदीव सरकारने म्हटलं. पण मालदीव सरकारने हे निवेदन करेपर्यंत वेळ निघून गेलेली. विषय फक्त पर्यटनाचा नाही, भारतानं मालदीवसोबत 8 इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टांवर करार केलाय. पण नक्कीच भारतीय पर्यटकांचा आणि सेलिब्रिटींच्या बायकॉटचा थेट फटका मालदीवच्या अर्थव्यवस्थेला बसणार आहे. असो, या घटनेने का होईना भारतातील पर्यटक भारतातील पर्यटन स्थळांना जास्त करून भेट देतील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनेलला सबस्क्राईब करा.